Laxmichya Paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की ऑफिसमध्ये असणारे CCTV cameras, त्यांचे ज्या वायरिंग असतात त्या ऑलरेडीच राहुलने कट केलेल्या असतात. त्यामुळे तो काय करतो हे कोणालाही दिसलेलं नसतं आणि आता त्यानेच ऑफिसमध्ये CCTV कॅमेरे दुरुस्त करायला एका व्यक्तीला बोलवलं असतं. हे जेव्हा कलाला समजतं तेव्हा कला आता एक वेगळीच गेम खेळते. तिला माहिती असतं राहुल ऐकतोय, तरी ती एम्प्लॉईला म्हणते की CCTV कॅमेरेचा इन्चार्ज तुमच्याकडे आहे ना, इतकी मोठी चूक तुम्ही अशी करूच कसं शकता. आता तिला समजलेलं असतं की राहुल ऐकतोय, त्यामुळे ती मुद्दाम मोठमोठ्याने ओरडते. तर राहुल भीतीने आता कला आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो की अरे दादा, ते CCTV cameras बंद होते त्यामुळे मी आता दुरुस्त करायला बोलवले. अद्वैत त्याला म्हणतो अरे पण तू आत्ता काही येऊन ऑन the spot मला सांगतोय, कारण अद्वैतला काही माहिती नसतं. कला म्हणते म्हणजे ते CCTV cameras तूच बंद केले होते का पूर्वी? आता कलाचा जो काही संशय होता तो आता खरा ठरणार आहे.